सराव संच तीन पॉईंट तीन अंकगणिती श्रेढी वर्ग दहावा. सराव संच तीन पॉईंट तीनमधला आपण सहावा क्वेश्चन पाहत होतो बघा. तर एका अंकगणिती श्रेढीच्या पहिल्या पंचावन्न पदाची बेरीज ही तीन हजार तीनशे आहे, तर तिचे अठ्ठावीसशे पद आपल्याला फाइंड करायचे आहेत. ठीक आहे, तर आपल्याला पंचावन्न पदाची बेरीज दिलेली आहे. ठीक आहे, आता या गणिताचं सोल्युशन करताना आपल्याला दोन्ही प्रकारचे सूत्र वापरायचे आहेत. एक एस एनचं सूत्र आहे आणि एक टी एनचं सूत्र आहे, आपण अगोदरच्या प्रॉब्लेममध्ये पाहिलेले आहेत. ठीक आहे, मग आता दिलेली जी किंमत आहे आपण हे एस न दाखवत असतो. मग एस पंचावन्न बरोबर तीन हजार तीनशे आहे आणि टी ट्वेंटी एट बरोबर किती आपलं फाइंड करायचं आहे. मग एस एनचं सूत्र वापरूयात. तर एस एन बरोबर एन छेद दोन ब्रॅकेटमध्ये दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. मग एस पंचावन्न, एस एनची एनची किंमत आपला पंचावन्न आहे ना, म्हणून एस पंचावन्न बरोबर एनची किंमत पंचावन्न आहे. ठीक आहे, म्हणून पंचावन्न छेद दोन ब्रॅकेटमध्ये दोन ए जशाला तसे प्लस एनची किंमत पंचावन्न आहे आपल्याकडे, हां इथं यांच्या ऐवजी वापरलं होतं म्हणून, मग यांची किंमत पंचावन्न टाकली वजा एक ही डी जशाला तसे, डिस्टन्स आपल्याला माहिती नाही आहे. मग तीन हजार तीनशे, आता हे काय आहे तर हे एस पंचावन्नची किंमत आहे जी आपल्याला आपल्या क्वेश्चनमध्ये दिली होती, बरोबर आहे का. तर तीन हजार तीनशे बरोबर पंचावन्न छेद दोन, दोन हे जसंच तसे, इथं बघा रे पंचावन्न वजा एक आहे चोपन्न होतात, बरोबर आहे, आणि गुणिले डी जसंच तसे. आता काय करायचं इथं पहा लेकरं का तीन हजार तीनशे बरोबर पंच पंचावन्न छेद दोन आहे. ठीक आहे, आता या बरोबर चिन्हाच्या इकडे पंचावन्न छेद दोन आहे, या पंचावन्न छेद दोनला बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यायचं आहे, तर यांचं काय होणार आहे, हे पंचावन्न वर भागाकारात आहेत, गुणाकारामध्ये आहे, तर ते भागाकारात जातील. ठीक आहे, आणि हे भागाकारात आहेत ते तर गुणाकार जाणार आहे, खालची संख्या वर वरची संख्या खाली होणार आहे, किंवा जेव्हा बरोबर चिन्हाच्या पलीकडे जातील ही छेदाची संख्या, सॉरी हे अंशवाले छे छेदामध्ये छेदवाली अंशामध्ये जाणार आहे. मग इथे बघा तीन हजार तीनशे इथे भागाकारातले वर गेलेत म्हणजे गुणिले झालेत आणि हे गुणाकारात आहेत ते खाली जाणार पंचावन्न होणार. आणि इकडे समोर बघा तर बरोबर चिन्हाच्या इकडे काय राहिलं मग आता दोन ए दोन ए राहिले, त्याच्यानंतर आपलं अधिक चोपन्न गुणिले डी हे राहिलेलं आहे आपल्या इकडे. त्याच्यानंतर खाली बघू आपण इथं याला भाग देऊन पाहू, अकराने भाग देऊ, अकराने, मग अकरा पाच पंचावन्न, अकरा पाच पंचावन्न, अकरा तीन तेहतीस, अकरा शून्य शून्य, अकरा शून्य शून्य, म्हणजे तीनशे उरले, तिथं पाच उरले, इथं दोन उरले, हे खाली जसेल तसं लिहून घेऊ. तीनशे गुणिले दोन छेदामध्ये पाच बरोबर आपलं जे उरलं होतं ते दोन ए गुणिले चोपन्न डी. ठीक आहे, खाली बघू आता तीनशे गुणिले दोन म्हणजेच सहाशे, पाच जसाला तसे बरोबर दोन ए गुणिले चोपन्न डी ॲज it is जसाला तसे घ्यायचे आपला. त्याच्यानंतर याला भाग देऊया. ठीक आहे, हे शून्य असल्यामुळे भाग जाते पाचनं, पाच एक पाच, ठीक आहे, पाच एक पाच, एक उरला, पाच दोन्ही दहा, पाच शून्य शून्य, उत्तर भेटलं आपलं वन ट्वेंटी. एकशे वीस बरोबर दोन ए अधिक चोपन्न डी आहे जशाला तसं. पुढे बघा आता, मग दोन ए अधिक चोपन्न डी बरोबर एकशे वीस आहे का नाही, म्हणून आपण अशी मांडणी करून घेऊ आपण दोन ए अधिक चोपन्न डी बरोबर एकशे वीस. आता या समीकरणाला आपण दोनने भागायचं, ठीक आहे. मग इथे दोन न भागलं दोन निघून गेलेत, फक्त ए राहिला. इथं दोन न भागलं तर सत्तावीस येतात, बे दोन्ही चार, एक उरला आणि बे साती चौदा. डी ॲज it is घ्यायचं बरोबर. या एकशे वीसला सुद्धा आपल्याला दोन न भागावं लागते, मग बे सक बारा, बे शून्य शून्य, म्हणून साठ उत्तर आलं. याला आपण समीकरण एक नाव देऊ. आता आपल्याला दुसरं सूत्र आहे जे अगोदरच्या आपण प्रॉब्लेममध्ये यूज केलं होतं, कशाचं तर टी एनचं. आपल्याला टी एन फाईंड करायचं आहे ना, टी ट्वेंटी एट, म्हणून आपल्याला टी एनचं सूत्र वापरायचं आहे. तर टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी, किमती टाकून घेऊत आपण. टी एन यांची किंमत किती आहे रे, ट्वेंटी एट आहे. टी ट्वेंटी एट बरोबर ए प्लस इथं यांची किंमत ट्वेंटी एट आहे म्हणून ट्वेंटी एट घ्या, मायनस एक गुणिले डी. त्याच्यानंतर टी ट्वेंटी एट बरोबर ए जशाला तसे प्लस जशाला तसं, अठ्ठावीस वजा एक सत्तावीस होता, डी जशाला तसं. आता बघा इथे टी ट्वेंटी एट बरोबर टी ट्वेंटी एट बरोबर ए अधिक सत्तावीस डी. आता ए अधिक सत्तावीस डीची आपल्याला किंमत वरे मिळाली आहे, ए अधिक सत्तावीस डीची किंमत आहे साठ, म्हणून या एवढ्याच्या ऐवजी आपण इथं साठ घ्यायचं आहे आणि टी ट्वेंटी एटची किंमत आपल्याला मिळाली आहे साठ. सातवा प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीतील तीन क्रमागत पदांची बेरीज आपल्याला सत्तावीस दिली व त्यांचा गुणाकार पाचशे चार आहे, तर ती पदे शोधा म्हणते. मग काय सांगितलं की तीन क्रमागत पदांची बेरीज सत्तावीस आहे. आता तीन क्रमागत पदे आपल्याला त्यांनी मानायला दिली आहेत की ए वजा डी, दुसरा आहे ए, तिसरा आहे ए अधिक डी. ठीक आहे. मग आता यांची बेरीज किती आहे रे, सत्तावीस आहे. मग आपण मांडून घेऊ की ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी बरोबर सत्तावीस, कारण या तिन्ही पदाची बेरीज सत्तावीस सांगितलेली आहे. मग आता काय होते बघा, इथं वजा डी आहे, इथं अधिक डी आहे, हे सरळ सरळ कटल्या जाते. मग आता काय उरलं, एक दोन तीन ए उरलेत, मग तीन ए बरोबर सत्तावीस. इथं तीन गुणाकारामध्ये आहेत, एच्या बरोबर सत्तावीस आहेत, या भागात पाठवले तीनला, मग ए बरोबर सत्तावीस छेद तीन झालं, भाग जाते तीन एक तीन, तीन नवे सत्तावीस, म्हणून ए बरोबर सत्तावीस, ए न ए बरोबर नऊ, आपला एची किंमत आपल्याला मिळालेली आहे. ठीक आहे, ए म्हणजे आपली पहिली संख्या असते, पहिलं पद असते, पहिलं टर्म असते. मग आता काय सांगितलं दुसरी अट की त्यांचा गुणाकार म्हणजे याच पदांचा गुणाकार किती आहे, पाचशे चार आहे. मग तीन क्रमागत पदांचा गुणाकार पाचशे चार आहे, यांच्यानुसार आपण सोल्युशन करूयात. पद मांडून घेतली, ए वजा डी गुणिले ए गुणिले ए अधिक डी बरोबर पाचशे चार. आता हे जे ए आहे या एला आपण समोर घेऊयात. ठीक आहे, आणि याला एला समोर मांडू आणि ए वजा डी गुणिले ए अधिक डी. आता पाहायला लक्षात घ्या की हे ए जशाला तसं घेऊ आपण. इथं बघा ए वजा डी गुणिले ए अधिक डी याची किंमत येते, याचं उत्तर येते ए वर्ग वजा डी वर्ग. कशामुळे बरं? कारण आपण घातांकाचे नियम शिकलो आहोत. त्याच्यामध्ये बघा इकडे साईडला मी लिहून ठेवलं आहे की यानुसार उत्तर काढलं आपण ते ए वजा बी दुसऱ्या कंसात ए अधिक बी, ए वजा बी ए अधिक बी याचं उत्तर ए वर्ग वजा बी वर्ग असते. याचं आपण पाठांतर केलेलं आहे, हे सूत्र तुम्हाला सर्वांना पाठ आहे. तर याच्यानुसार आपण सोल्युशन केलं आहे. तर ए वजा डी गुणिले ए अधिक डी याचं उत्तर सुद्धा याच्यानुसार काढलं आपण तर ए वर्ग वजा डी वर्ग बरोबर पाचशे चार जशाला तसे. आता पहा एची किंमत आपल्याला मिळाली आहे, एची किंमत आहे नऊ गुणिले एचा वर्ग मध्ये म्हणजे नऊचा वर्ग वजा डीचा वर्ग, डी माहीत नाही जसं तसं लिहून घ्या, बरोबर पाचशे चार जसं तसं लिहा. आता पहा इथे हे नऊ गुणाकारात आहेत, आपण काय करूयात बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाठवू, बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाठवू म्हणजे पाचशे चारला हे भागाकार जाणार आहे. इथं नऊचा वर्ग एक्क्याऐंशी होते वजा डी वर्ग जशाला तसा बरोबर पाचशे चार सोबत नऊ भागाकारात आले. ठीक आहे, आता खाली मग एक्क्याऐंशी वजा डीचा वर्ग जशाला तसा, इथं पाचशे चारला नऊनं भाग देऊन पहा बरं काय येते लेकरू, नऊ एक नऊ, नवा पाचा पंचेचाळीस. ठीक आहे, किती उरले तर पाच, पाच उरले, नवी सखी चौपन्न, उत्तर आपलं फिफ्टी सिक्स भेटलं. ठीक आहे, मग आता पुढे इथं बघा एक्क्याऐंशी वजा डीचा वर्ग बरोबर छप्पन आहे, या छप्पनला बरोबर चिन्हाच्या इकडं पाठवून देऊ आपण. ठीक आहे, मग आता इथं अधिक आहे चिन्ह, काही नसते म्हणजे अधिक अधिक असते, आता बरोबर चिन्हाच्या इकडे गेले म्हणून वजा होणार. मग एक्क्याऐंशी जशाला तसे वजा छप्पन बरोबर या वजा डीला, वजा डीचा वर्ग आहे याला बरोबर चिन्हाच्या समोर पाठवू, म्हणजे वजाचं चिन्ह काय होणार आहे निघून जाईल, वजाचा अधिक होते है ना, म्हणजे वजा डी बरोबर चिन्हाच्या समोर पाठवलं ते डीचा वर्ग राहील. ठीक आहे, आता पुढे म्हणून डीचा वर्ग बरोबर आता या एक्क्याऐंशी मधून आपल्याला छप्पन काढायचे आहेत, तर उत्तर आपल्याला मिळते पंचवीस, एक्क्याऐंशी वजा छप्पन त्याचं उत्तर आलं पंचवीस. मग डी वर्ग बरोबर पंचवीस. आता हे वर्ग आपला नको आहे कारण आपला डिस्टन्स फाइंड करायचा आहे. मग वर्ग काढताना हा वर्ग जर काढायचा झाला तर तो पंचवीसला वर्गमुळात टाकून देतो, म्हणून डी बरोबर वर्गमुळामध्ये पंचवीस. वर्गमुळामधले पंचवीसचे उत्तर आपल्याला माहीत आहे, वर्गमुळात पंचवीसची किंमत किती आहे पाच आहे, म्हणून खाली इकडे बघा डी बरोबर पाच किंवा डी बरोबर वजा पाच, कारण वर्गमुळात पंचवीसची किंमत एक तर पाच असू शकते किंवा वजा पाच सुद्धा असू शकते. मग दोन किमती मिळाल्यात, पुढे बघू आपण. आता ए बरोबर नऊ आणि डी बरोबर आपण अधिक पाच पहिली संख्या घेऊयात. ए बरोबर डी बरोबर अधिक पाच घेतलं तर आपल्याला काय किमती मिळतात पाहू, क्रमागत पदे आपले काय काय होणार आहेत. मग पहिलं काय सांगितलं ए वजा डी, दुसरं ए आहे, तिसरं ए अधिक डी आहे. ठीक आहे, मग ए वजा डी बरोबर, आता एची किंमत आहे नऊ वजा डीची किंमत आपल्याला प्लस पाच म्हणजे नुसते पाच आहे तर. ठीक आहे, मग ए वजा डी सांगलं म्हणजे नऊ वजा पाच, मग याचं उत्तर आलं चार. ठीक आहे, एची किंमत आहे नऊ, इथं ए अधिक डी म्हणते, ए अधिक डी म्हणजे नऊ अधिक पाच, याचं उत्तर नऊ आणि पाच चौदा. म्हणजे आपली क्रमागत कधी आपल्याला इथं काय मिळाली रे, चार नऊ अकरा मिळाली आहे, चार नऊ आणि चौदा मिळाली आहेत. ओके, आता जर आपण डी ची किंमत वजा पाच घेतली तर पद कोणते येणार आहे ते पाहू आपण. ए बरोबर नऊ आणि डी बरोबर वजा पाच, मग ए वजा डी बरोबर एची किंमत आहे नऊ वजा, याच्यातलं वजा आहे म्हणून वजा, आणि हे संख्येचं वजा आहे म्हणून इथं वजा घ्यायचा आणि याला ब्रॅकेटमध्ये टाकून द्यायचं. मग आता इथं बघा वजा वजा काय होते, अधिक होते, बरोबर आहे, आणि नऊ आणि पाच चौदा, इथं याची किंमत नऊ जशाला तशी, ए अधिक डी म्हणते, मग एची किंमत नऊ आहे आपल्याला माहित आहे, पण डी ची किंमत किती आहे रे, हे अधिकचं चिन्ह आपलं जसं तसं लिहायचं, डी ची किंमत वजा पाच आहे मग वजा पाच. ठीक आहे, मग आता इथं अधिक इथं वजा आहे, यांचं काय होणार, वजाबाकी होणार. मग नवातून पाच गेलेत चार राहिलेत, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे चार, चिन्ह द्यायची गरज नाही. मग आपल्याला इथं भेटल्या संख्या चौदा नऊ आणि चार. ठीक आहे, पहा आठवा प्रश्न आहे, एका अंकगणिती श्रेणीतील चार क्रमागत पदाची बेरीज बारा आहे, तसेच त्या चार क्रमागत पदापैकी तिसऱ्या व चौथ्या पदाची बेरीज चौदा आहे, तर ती चार पदे आपल्याला काढायची आहेत. आता चार पदे आपल्याला दिली त्यांनी, एक दोन तीन चार पदे दिली, तर त्या चार पदांची आपल्याला बेरीज किती सांगितली, बारा, परंतु तिसऱ्या व चौथ्या पदाची बेरीज सांगली चौदा. ठीक आहे, चला मग सोल्युशन काढूयात. तर लिहून घेऊ आपण हे सगळं पद, या सगळं सर्व पदांची बेरीज बारा आहे ना, मग सर्व पदे हे बेरजेच्या रूपात पाडून घेऊ. ए वजा डी अधिक ए अधिक ए अधिक डी अधिक ए अधिक दोन डी, ए अधिक दोन डी बरोबर किती, बारा, कारण या सर्व पदांची बेरीज बारा सांगितली आहे. आता बघा इथे वजा डी आहे आणि इथं अधिक डी आहे, कटणार, वजा डी अधिक डी कटले, काय उरलं बघा, एक दोन तीन चार, चार ए उरलेत, अधिक इथं दोन डी आहेत, मग चार ए अधिक दोन डी बरोबर बारा. आता या समीकरणाला आपण दोनने भागून घेऊयात, कारण भाग जाते, दोन चार बारा आहेत, भाग जाते. मग इथं बे दोन्ही चार, बे एक बे आणि इथं बे सक बारा. ठीक आहे, मग इथं लिहून घ्यायचं दोन ए अधिक इथं एक उरला म्हणजे काही लिहायची गरज नाही, इथं डी लिहायचं बरोबर बे सक बारा, इथं सहा लिहायचे. मग दोन ए अधिक दोन ए अधिक डी बरोबर सहा हे आपलं मिळालं आहे, याला समीकरण एक नाव देऊया. ठीक आहे, आता तसेच तिसऱ्या व चौथ्या पदाची बेरीज आपल्याला चौदा सांगितलेली आहे. मग तिसरं पद कोणतं, हे इथं आहे, तिसरं पद आणि चौथं पद यांची बेरीज चौदा सांगितली, तिसरं पद चौदा पद यांची बेरीज चौदा सांगितलेली आहे. मग इथं बघा एक ए दुसरा ए म्हणजे दोन ए लिहायचं. ठीक आहे, इथं दोन डी आहे, इथं एक डी आहे, दोन आणि एक तीन डी, दोन ए अधिक तीन डी बरोबर चौदा, याला समीकरण दोन नाव देऊया. मग आता काय करायचं की समीकरण दोन मधून समीकरण एक वजा करायचं आपल्याला. ठीक आहे, मग मांडून घेऊ आपण. समीकरण दुसरं काय सांगितलं आपल्याला, दुसरं दोन ए अधिक तीन डी बरोबर चौदा लिहून घेतलं. पहिलं समीकरण काय आहे, दोन ए अधिक डी बरोबर सहा लिहून घेतलं. आता यांची वजाबाकी इथं बघा रे, दोन ए वजा दोन ए कटलं, काहीच नाही राहिलं. तीन डी वजा डी, तीन डीतून एक डी गेला, दोन डी राहिले आणि चौदातून सहा गेले तर आठ राहतात, बरोबर आहे. आता बघा दोन डी बरोबर आठ, दोन डी बरोबर आठ. आता डी बरोबर दोन ए कसे आहेत रे, गुणाकारामध्ये आहेत. मग या दोनला इकडे पाठवू आपण, म्हणजे कसे जातील, भागाकारामध्ये जातील. मग इथं बघा म्हणून डी बरोबर आठ छेद दोन. आता भाग जातो ना आपला माहीत आहे, बे एक बे बेचोक आठ. मग डीची किंमत आपला किती भेटली आहे, चार मिळाली आहे, डी बरोबर फोर. आता डी बरोबर चार ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवून पाहू, एक मध्ये ठेवायचं. आता समीकरण एक काय आपल्याला माहीत आहे, इथं पाहिलं आपण का दोन ए अधिक डी बरोबर सहा, हे इथं लिहून घेतलं आपण, दोन ए अधिक डी बरोबर सहा. याच्यामध्ये आता डीची किंमत ठेवूया आपण, डीची किंमत आहे चार, म्हणून दोन ए अधिक चार बरोबर सहा. मग दोन ए बरोबर, आता हे बरोबर चिन्हाच्या इकडे ही संख्या अधिकमध्ये आहे, या अधिक चारला बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाठवा म्हणजे वजा होतील, सहा वजा चार दोन, म्हणजे दोन ए बरोबर दोन, बरोबर आहे. आता या ए सोबत हे दोन गुणाकारात आहेत, इथं गुणाकार असतो, या दोनला सुद्धा बरोबर चिन्हाच्या इकडे पाठवा म्हणजे काय होईल, दोन ए बरोबर दोन. आता याला काय करायला आपण, ए बरोबर दोन छेद दोन, मग बे एक बे बे एक बे, म्हणजे ए ची किंमत किती भेटली एक, ए ची किंमत एक भेटलेली आहे, डी ची किंमत चार भेटलेली आहे. मग आता आपण सोल्युशन करूयात. पहा बरं आपल्याकडे जे पदं मिळालेत, आपला जे पदं मिळाले हे ए वजा डी आहे, मग याच्यामध्ये आपण किमती ठेवूयात. तर ए ची किंमत आहे एक आणि डी ची किंमत आहे चार, मग एक वजा चार तर बरोबर वजा तीन येते, बरोबर आहे. छोट्या संख्येतून मोठी संख्या काढली तर उत्तर तीन येते आणि वजाचं चिन्ह येणार आहे. ठीक आहे, आता पुढे बघा मोठ्या संख्येचे चिन्ह दिलं, इथं एची किंमत आपला एक निघाली आहे, जसं तसं लिहून घ्या. ए अधिक डी मध्ये एची किंमत आहे एक, डीची किंमत आहे चार, मग चार आणि एक पाच. इथं एक ए अधिक दोन डी किमती टाका, एची किंमत आहे एक, दोन जशाला तसे, याच्या दोघांमध्ये गुणाकार असतो, डीची किंमत चार निघाली म्हणजेच चार दोन्ही आठ, एक अधिक आठ बरोबर नऊ. ते अशा पद्धतीचे आहे आपल्या सर्व पदांच्या किमती निघालेल्या आहेत, लिहून घ्या. नवा क्वेश्चन आहे लेकरो, एका अंकगणिती श्रेणीचे नववे पद शून्य आहे, तर एकोणतीसवे पद व एकोणीसव्या पदाच्या एकोणतीसवे पद हे एकोणीसव्या पदाच्या दुप्पट आहे असं आपलं दाखवायचं आहे. मग आता नववे पद म्हणजे टी नाईन, टी नाईनची किंमत आपल्याला दिली शून्य, टी नाईनची किंमत शून्य दिली आहे. आणि आपल्याला सिद्ध काय करायचं आहे का टी ट्वेंटी नाईन बरोबर टू म्हणजे दोन पट, इथं दोन गुण्य करत आहे, दोन पट कशाच्या, टी नाईन्टीनच्या, बरोबर आहे. मग उत्तर काढूयात, सूत्र आपल्याला माहीत आहे टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी. मग एनची किंमत नऊ टाकून घेऊ आपण, एन टी नाईन बरोबर ए अधिक एनच्या ऐवजी नऊ घ्यायचे आहेत, नऊ वजा एक गुणिले डी जशाला तसे. मग आता टी नाईनची किंमत आपल्याला किती दाखवली रे, शून्य दिली आहे. मग आपण शून्य लिहून घेतलं, टी नाईनची किंमत शून्य बरोबर ए जशाला तसे, इथं नऊ वजा एक आठ होतात, डी गुणाकारात जशाला तसे. ठीक आहे. मग आता बघा की शून्य बरोबर ए अधिक आठ डी, याचाच अर्थ आहे की ए अधिक आठ डी बरोबर शून्य, हे लिहून घेऊ. आता पुढे टी नाईन्टीनची किंमत आपण फाइंड करूयात. टी नाईन्टीन बरोबर, आता हे सूत्र आहे आपलं टी न एनचं, याच्यामध्ये किमती टाकून घ्या बरं. मग आता एनची किंमत एकोणीस घेतली बरोबर ए जशाला तसे अधिक एन वजा एक असते, एनची किंमत एकोणीस वजा एक डी जशाला तसे. इथे टी नाईन्टीन बरोबर ए जशाला तसे एकोणीस वजा एक अठरा डी, बरोबर आहे. आता इथं बघा रे ए अधिक, आता या अठरा डीला आपण असंही मांडू शकतो, अठरा डी आहेत, मग आठ डी अधिक दहा डी, दहा आठ अठरा होतात ना, अठरा डी. मग याला थोडंसं आपण विस्तार केला सोल्युशन करण्यासाठी, ठीक आहे. ए अधिक आठ डी अधिक दहा डी असं मांडून घ्या. त्याच्यानंतर आता हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, पहा आता बघा खाली टी नाईन्टीन बरोबर, आता ए अधिक आठ डीची वर किंमत आपल्याला किती मिळाली बघा, ए अधिक आठ डीची किंमत मिळाली शून्य, ठीक आहे. ए अधिक आठ डीची किंमत शून्य मिळाली, मग याच्याऐवजी आपण शून्य घ्यायचं, याच्याऐवजी शून्य घ्यायचं आणि अधिक दहा डी जशाला तशी. मग टी नाईन्टीन बरोबर शून्य अधिक दहा डी, शून्य अधिक दहा डीची किंमत दहा डीच येणार. मग टी नाईन्टीची किंमत आपल्याला किती मिळाली, दहा डी, याला एक लिहा, ठीक आहे. आता काय करायचं आपल्याला, टी एकोणतीसची किंमत फाइंड करायची आहे, ठीक आहे. टी एकोणतीस बरोबर सूत्रामध्ये टाकून घ्या आपल्या टी एनच्या, ठीक आहे. एनच्या ऐवजी एकोणतीस लिहिलं बरोबर ए जशाला तसा अधिक एक, एनच्या ऐवजी एकोणतीस वजा एक गुणिले डी जशाला तसे. मग पुढे ए अधिक इथं अठ्ठावीस डी, एकोणतीस वजा एक अठ्ठावीस डी. त्याच्यानंतर इथं बघा रे, या अठ्ठावीस डीला सुद्धा आपण विस्तार करून घेऊयात, आठ अलग काढूयात, आठ अलग काढल्यावर किती उरतात वीस, वीस डी इकडं मांडू, म्हणजे ए अधिक आठ डी अधिक वीस डी. आता ए अधिक आठ डीची किंमत आपल्याला माहीत आहे किती निघाली, ए अधिक आठ डीची किंमत शून्य, मग त्याच्याऐवजी शून्य लिहायचं, ठीक आहे. मग शून्य अधिक वीस डी, आता शून्य अधिक वीस डी किती, वीस डीच, म्हणून टी ट्वेंटी नाईन बरोबर वीस डी.
ठीक आहे. आता या वीस डीला सुद्धा आपल्याला वेगळ्या पद्धतीने मांडता येते. याचाच अर्थ काय होते बघा की वीस डी म्हणजेच दोन गुणिले दहा डी, दोन गुणिले दहा डी, टी ट्वेंटी नाईन बरोबर दोन गुणिले दहा डी. आता टी ट्वेंटी नाईन बरोबर दोन गुणिले दहा डी म्हणजे, आता दहा डी म्हणजे काय, दहा डी कशाची किंमत निघाली आपल्याला बघा, दहा डी म्हणजेच टी नाईन, दहा डी म्हणजे टी नाईन्टीन, टी नाईन्टीन आपला इथे लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा हे दहा डी आहे ना, याच्याऐवजी आपला टी नाईन्टीन लिहायचं आहे. म्हणून टी ट्वेंटी नाईन बरोबर दोन गुणिले टी नाईन्टीन. बघा आहे का नाही, निघलं का नाही आपल्याला की टी ट्वेंटी नाईन बरोबर दोन गुणिले म्हणजे टी नाईन्टीनच्या दुप्पट आहे ना, आपलं टी एकोणवीसच्या दुप्पट निघाली पाहिजे, म्हणजे twenty nine twenty nine T twenty नाईनची किंमत ते आपलं निघाली आहे बघा. कशावरून, समीकरण एक वरून.